MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा लोहारा विधानसभा निवडणूक Rpi कडून लढवणारच: सौ संघमित्रा गायकवाड. उमरगा ते लोहारा विधानसभा मतदारसंघातून Republican Party of India Athawale पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छुक आहोत, अशी माहिती सौ संघमित्रा गायकवाड यांनी उमरगा येथे पत्रकार परिषदेत मंगळवारी दिनांक 6 रोजी दिली. पुढे बोलताना सौ संघमित्रा गायकवाड म्हणाल्या, आपण कोरोना काळात नागरिकांसाठी सामाजिक कार्य केलेले आहे. तसेच नागरिकांच्या मूलभूत समस्या, विकासात्मक काम, शेतकऱ्यांनी अनेक वेळा निवेदन देत आंदोलने केली आहेत. लोहारा ते उमरगा तालुक्यातील विकास कामांबाबत त्या म्हणाल्या, राष्ट्रीय महामार्ग हा अपघाताचे माहेरघर बनला आहे. निम्न तेरणा धरणातून आहे. महिलांच्या अनेक समस्या आहेत. लोहारा शहरासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली असली तरी प्रत्यक्षात लोहारा शहराला जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत या योजनेबाबत बोलता येणार नाही. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून लोकप्रतिनिधींकडून विविध प्रस्तावाला मान्यता दिली जात आहे, परंतु जोपर्यंत या योजनांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत तालुक्याचा विकास होणार नाही. गायकवाड म्हणाल्या की लोहारा शहरात बस स्थानक आहे, परंतु या ठिकाणी महिलांसाठी शौचालय नाही. उमरगा शहराला महिन्यातून फक्त 2 वेळा पाणी पुरवठा होतो. नियमित पाणी पुरवठ्यासाठी योजना आणणार. महिलांची तालुक्याच्या शौचालयाविना कुचंबना होत आहे. मला पक्षाने संधी दिल्यास Rpi Athawale गटाकडून इच्छुक आहे. जर तिकडून उमेदवारी नाही मिळाली तर अपक्ष म्हणून लढवणार आहे. सर्वांगीण विकासासाठी सदैव मी तत्पर राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेला मनीषा गायकवाड, भाग्यश्री रणदिवे, ज्योतिताई राजपूत, विद्या मारकड, आशाताई कांबळे आदी उपस्थित होत्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.